ओके.
येस.
स्क्रीन दिसतीये माझी?
येस येस दिसते सर. स्लाइड शो करा सर.
हो हो.
येस.
स्क्रीन शेअरिंगचा ऑप्शन येत नाहीये. खाली दिसतेय का? स्लाइड दिसत आहे ना?
दिसते सर, दिसते, पण असं म्हणजे मोठी स्क्रीन दिसत नाही अशी.
येस, ओके, चला.
ओके.
सो ऍक्च्युली काय आहे ना, स्क्रीन शेअरिंग केल्यानंतर स्लाइड शोचा ऑप्शन येतो, पण आता दिसत नाहीये मला इथे खाली.
ओके, नो प्रॉब्लेम सर, काय अडचण नाही. चला.
ओके, येस, ओके, ठीक आहे. सो किती लोकांना माहित आहे की पॅरालिसिस बद्दल किंवा त्यांच्या आजूबाजूला रिलेटिव्ह मध्ये पॅरालाइज पेशंट असतात किंवा लकवा वगैरे म्हणतो आपण, अंगघात म्हणतो. ओके, सो सिम्पल टर्म मध्ये समजून घ्या पॅरालिसिस काय आहे. ओके, सो जास्त डीप मध्ये जाणार नाही, पण मग एक जे आपण म्हणतो ना, एक सामान्य माहिती याबद्दल आणि याच्यासाठी आपल्याला काय करावं लागेल. ओके, सो हे दोन तीन गोष्टी आपण कव्हर करणार आहे, जास्त वेळ घेणार नाही. ओके, आपल्या सर्वांना माहित आहे पॅरालिसिस म्हणजे काय आहे. याच्यात सामान्य पद्धतीने जर सांगायचं झालं तर आपली शरीराची कुठलीही एखादी बाजू, डावी, उजवी किंवा अप्पर बॉडी, लोअर बॉडी, कुठल्याही शरीराचा एक विशिष्ट भाग, त्याची हालचाली कमी होणं अचानकपणे. ओके, आणि काही काळानंतर हळूहळू ती पूर्णपणे बंद पण होऊ शकते, त्याला म्हणतात पॅरालिसिस. ओके, सो हे समजून घ्या. आणि याचे टाइप्स वेगवेगळे असतात. काहींचं अप्पर बॉडी होते, काहींचं चेहऱ्यावर येतो, काहींचं लेफ्ट साईड जाते, काहींची राईट साईड जाते, काहींची लोअर बॉडी कमरेपासून खाली पाय पूर्ण जातात. ओके, असे वेगवेगळे प्रकार येतात त्याच्यात. ओके, चेहरा, हातपाय किंवा बोलण्यात अडचण येणं, दृष्टीदोष होतो काहींना, काहींचा फक्त समतोल जातो, म्हणजे असे वेगवेगळे टाइप्स आहेत अर्धांगवायूचे. ओके, म्हणजे पॅरालिसिसचे. सो हे समजून घ्या तुम्ही. ओके, की कशा पद्धतीने ते येऊ शकतं, त्याची लक्षणं काय आहेत. ओके, पहिले तर आपण जाणून घेऊ कारण काय आहेत, कारण काय असू शकतं पॅरालिसिस होण्याचं. ओके, सगळ्यात सिंपल कारण आहे, एकतर ब्रेन स्ट्रोक असेल, स्पायनल कॉर्डला काही इजा झाली असेल, ओके, किंवा मेंदूतील काही ट्युमर्स वगैरे आढळले असतील ज्यामुळे तुमच्या रक्तवाहिन्यांना अडचणी येऊन ब्रेनचा रक्तपुरवठा काही प्रमाणात थांबून जातो, त्यामुळे होते. नर्व सिस्टीमला काही सप्लाय होतात आर्म्स थ्रू, हातांच्या थ्रू, पायांच्या थ्रू, ज्या काही वेन्स कनेक्ट असतात त्या वेन्स कुठेतरी त्यांचं फंक्शनिंग डिस्फंक्शन होतं, त्यामुळे सुद्धा होऊ शकतो. आपल्या मेंदूला काही गोष्टी लागल्यामुळे सूज येणं किंवा काही संसर्गामुळे मेंदूला इजा झाली, ओके, त्यामुळे सुद्धा तुम्हाला पॅरालिसिस होऊ शकतो. काही लोकांना हृदय म्हणजे आपण म्हणतो ना हृदयविकाराचा झटका येतो आणि त्यानंतरचे जे काही परिणाम असतात, हायपर ब्लड प्रेशर किंवा हायपर ॲसिडिटी वगैरे असे एकत्र काही गोष्टी होऊन आपल्याकडे तेच पेशंट होते मंगेश निपाडे सर, त्यांचा तोच प्रॉब्लेम होता. त्यांना हायपर ॲसिडिटी होतं, हायपर बीपी होतं आणि त्यामुळं ते अचानक हाय झाल्यामुळं पॅरालाइज झाले होते. त्यांची स्वरध्वनी गेला होता, बोलता येत नव्हतं आणि मुवमेंट बॉडीची खूप कमी झाली होती. सो असं पण बऱ्याचशा वेळा पेशंटमध्ये आढळून येतं. ओके, साध्या भाषेत सगळ्यांना आपल्याला माहिती आहे, याला स्ट्रोक आपण म्हणू शकतो. मग ही कुठलीही नर्व, पायाची नर्व नर्व असेल, आपल्या स्पाइन कॉर्डची नर्व असेल, ओके, हाताची असेल, लंबरची असेल, सर्विकल म्हणजे आपल्या मानेजवळच्या काही नर्व्स असतील, त्याला काही अडथळा आला ब्लड पुरवठा करण्यामध्ये ब्रेनला, तर अशा वेळेस आपल्याला हे होऊ शकतं. हे कारण आहेत त्याची, बरोबर. ऍक्सिडेंटली पण होऊ शकतं, मेंदूला मार वगैरे लागला किंवा काही स्पायनल कॉर्डला अति जास्त इजा झाली आणि त्यामुळे रक्तपुरवठ्याचा किंवा नर्व नर्व म्हणतो आपण मज्जातंतू, त्याचा काही ब्रेन पर्यंत सिग्नल पाठवण्याचे काही फंक्शन डिस्फंक्शन झाले तरी प्रॉब्लेम येऊ शकतो. ओके, अशी कारण असतात. लक्षणं काय हे सगळ्यांना माहित आहे. लॉस ऑफ कंट्रोल होतो, मुवमेंट. मनोज मनोज सर मोबाईल व्यवस्थित ठेवा तुमचा. ओके, मुवमेंटमध्ये डिफिकल्टी येणं, बोबडे बोलायला बोल येतं, ओके, नर्व विकनेस होतं, ओके, सेन्सिटिव्हिटी जाते म्हणजे गरम थंड वगैरे हे लवकर सेन्स होत नाही.
स्नायू कमकुवत होतात, विकनेस खूप जास्त येऊन जातो. ओके, मुंग्या वगैरे येणं, सुन्नपणा येणं, जडपणा येणं, बऱ्याचशा गोष्टी आहेत. सगळ्यात मेन म्हणजे याच्यात संतुलन जातं. ओके, आणि मुवमेंट आणि सेन्सिटिव्हिटी ह्या दोन तीन महत्वाच्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत. ओके, यस. त्यानंतर आहे उपचार. उपचारमध्ये सगळ्यात बेस्ट आहार, व्यायाम आणि जीवन जीवनशैलीत बदल. बाकी बऱ्याचशा गोष्टी आहेत, तुम्ही करू शकता इथे. औषध उपचार आहे, फिजिओथेरपी आहे, बोलणं, कंटिन्यू चालणं, ह्या बऱ्याचशा गोष्टी आहेत. पण त्यात आपल्याकडे जे रिझल्ट आले त्याच्या आधारावर मी सांगतो, परत एकदा सांगतो, डिस्क्लेमर आहे. ओके, पण आपल्याकडे जे रिझल्ट आले त्याच्या आधारावर मी तुम्हाला सांगू शकतो की यस, आहार, व्यायाम आणि तुमच्या जीवनशैलीत जर तुम्ही बदल केला तर तुम्ही याच्यातून बाहेर येऊ शकता. ओके, सो प्रत्येकाने ह्या गोष्टी लक्षात ठेवा. ओके, प्रत्येकाचा रिझल्ट वेगळा असू शकतो, मी पहिलेच सांगितलं तुम्हाला, डिस्क्लेमर आहे, पण आपण प्रयत्न करायला काही हरकत नाही. ओके, ह्या गोष्टी होऊ शकतात. जर आपल्याकडे पाच सहा पेशंट आहेत, त्यातले जर तीन रिकव्हर होऊ शकतात तर राहिलेले दोन पण रिकव्हर होऊ शकतात. फक्त कशाच्या जोरावर? उपचार काय आहे? व्यायाम, आहार आणि जीवनशैलीत बदल, ह्या तीन गोष्टी करून फक्त. ओके, सो आपल्याकडे काय आहे, आहारामध्ये वेगवेगळ्या गोष्टी, डिस्क्लेमर देतो, कोणी रेकॉर्डिंग करायची नाहीये. आहारामध्ये असं म्हणतात की ज्या व्यक्तींना पॅरालिसिस किंवा ज्यांना लकवा मारतोय किंवा पॅरालाइज झालेले आहेत त्यांना प्रथिनयुक्त आहार द्यायला पाहिजे, हाय प्रोटीन फूड्स. ओके, मग आता हे इथं वेगवेगळे हाय प्रोटीन फूड्स दिले आपण, मूग, हरभरा, उडीद, राजमा, दूध, ताक, दही, अंडी, ह्या सगळ्या आहारातून खरंच आपल्या गरजा पूर्ण होतात का? माणसाला एका किलो मागे झिरो पॉईंट आठ ग्रॅम म्हणजे एक ग्रॅम पर किलो मागे प्रोटीनची गरज असते. साठ ग्रॅम प्रोटीन पाहिजे डेली. किती ग्रॅम? साठ ग्रॅम प्रोटीन पाहिजे. पण ह्या सगळ्या गोष्टीतून ते आपल्या शरीराची गरज पूर्ण होणार आहे का? सगळ्यात मोठा प्रश्न. कारण याच्यात ती क्वालिटी आहे का? ह्या सगळे जे मी प्रोडक्ट सांगतो इथे, प्रथिन, मूग, हरभरा, दूध, वही, हे दंडी वगैरे, हे नॅचरल राहिलेले आहेत का? याच्यातून आपल्या शरीराची गरज भागेल का? सगळ्यात मोठा प्रश्न स्वतःला विचारा. त्यामुळं मग गुड क्वालिटी प्रोटीन आपल्याकडे आहे नॅचरली, ओके, हर्बली आणि कॉन्सन्ट्रेटेड आहे. एक दीड दोन स्पून घेतलं की आपल्या शरीराची पूर्ण गरज भागते, जे आपण आपल्या शेकमध्ये ऍड करतो डेली. जे लोक शेक घेत असतील त्यांना माहित आहे, बरोबर? सो हे गुड क्वालिटी प्रोटीन तुमच्यासाठी अवेलेबल आहे प्रथिनांची गरज भागवायला. नेक्स्ट काय आहे? ओमेगा थ्री लागतं. पॅरालाइज पेशंटमध्ये असं म्हणतं सायन्स की त्यांना जर ओमेगा थ्री तुम्ही प्रॉपर दिलं, चांगल्या पद्धतीचं, चांगल्या क्वालिटीचं, तर नक्कीच त्यांच्यामध्ये बदल होतो. मग त्यात बऱ्याचशा गोष्टी आहेत. मेंदूच्या कार्यासाठी ओमेगा थ्री कामात येतं, सूज कमी करण्यासाठी ओमेगा थ्री कामात येतं, आणि सगळ्यात मेन म्हणजे तुमचं बॉडीचे कोलेस्ट्रॉल बॅलन्स करण्यासाठी सगळ्यात, कारण काय मी सुरुवातीला बोललो, कारण काय आहेत, hyper acidity, hyper blood pressure, blood प्रेशरनी होतं. मग ब्लड प्रेशर वाढण्याचं कारण काय? कोलेस्ट्रॉल. ओके, मग कोलेस्ट्रॉलचं बॅलन्स करण्यासाठी कोण कामात येणार आहे? Omega three fatty acid. Okay, so omega three fatty acid हे गुड क्वालिटीचं तुम्हाला an excellent source, best source काय आहे तर आपल्याकडे आहे हर्बल लाईफ लाईन. ओके, बदाम, अक्रोड हे ते फॅटी फिश हे आपण डेली खाऊ शकत नाही. तुम्हाला सकाळी एक आणि रात्री एक, दोन टॅबलेट मधून तुमच्या पूर्ण शरीराची गरज, फॅटी ओमेगा थ्रीची गरज पूर्ण होईल दोन टॅबलेटमध्ये, सकाळी आणि संध्याकाळी. आणि तेच जर तुम्हाला बाकीच्या गोष्टींमधून ती पूर्ण करायची असेल ना, बदाम, अक्रोड, फॅटी फिश वगैरे, तर तुम्हाला डेली डेली फिश झालं अर्धा पाऊण किलो खावं लागेल. बदाम, अक्रोड हे वीस वीस पंचवीस पंचवीस पन्नास पन्नास ग्रॅम डेली खावं लागेल, तेव्हा ते जाऊन कंप्लीट होणार आहे. त्यापेक्षा मग दोन टॅबलेट बऱ्या काय, आणि तीही कॉन्सन्ट्रेटेड आणि सोर्स एक्सलंट आहे, क्वालिटी बद्दल नो कॉम्प्रोमाइज. हर्बल लाईफचे रिझल्ट, हर्बल लाईफचे प्रोडक्टचे रिझल्ट आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. ओके, त्यानंतर असं म्हणतात की पॅरालाइज पेशंटमध्ये डायजेस्टिव्ह सिस्टम चांगली असायला हवी, कारण जे आपण नर्व्सचे फंक्शन म्हणतो, ओके, त्यानंतर ब्लड सर्क्युलेशनचे फंक्शन म्हणतो, हे पचन जर चांगलं असेल तर शरीरातली सूज कमी करण्यासाठी मदत येते, कारण ब्लड फ्लो चांगला होतो. मग त्यात फायबर्स आणि अँटीऑक्सिडंट जर बोललो आपण, फायबर्समध्ये काकडी, गाजर, वेगवेगळे फळं, भाज्या, संपूर्ण धान्य हे सोर्स आहेत. पण ती फायबर किती लागतं आपल्याला माहित आहे, पंचवीस ते तीस ग्रॅम फायबर आपल्या शरीराला गरज असते दिवसभरातून. ओके, मग ते पंचवीस ते तीस ग्रॅम फायबर पूर्ण करण्यासाठी, शरीराची गरज पूर्ण करण्यासाठी जर तुम्ही विचार केला तर तुम्हाला रोज चार पाच फळं, काकडी, गाजर अर्धा अर्धा किलो, संपूर्ण धान्यामध्ये तुम्हाला पावशेर एवढ्या प्रकारात तुम्हाला ते खावे लागतील, तेव्हा तुमच्या शरीराची पंचवीस ते तीस ग्रॅम फायबरची गरज पूर्ण होणार आहे. तेवढं रोज खाणं शक्य आहे का आपल्याला? हॅलो, शक्य आहे का सांगा बरं मला. पंचवीस ते तीस ग्रॅम ही गरज आहे शरीराची फायबरची डेली, रोज. तर त्यासाठी असं म्हणतं सायन्स की तुम्हाला ऑलमोस्ट अर्धा पाऊन एक किलो रोज फळं, काही भाजीपाल्या अर्धा ते साधारणतः साडेतीनशे ते चारशे ग्रॅम आणि धान्य दोनशे ते अडीचशे ग्रॅम. हे शक्य आहे का डेली खाणं? नाही आहे. मग त्यासाठी काय, एक स्पून आपलं जे शेक बनवतो आपण डेली, त्या शेकमध्ये एक स्पून जर आपण आपला active fibre complex excellent source आहे, एकदम बेस्ट आहे, वापरून बघितल्याशिवाय अनुभव येणार नाही, सॉरी खात्री होणार नाही अनुभव घेतल्याशिवाय. ओके, सो ते आहे. आणि ऍक्टिव्हेटेड फायबर टॅबलेट फॉर्म मध्ये पण आहे. ज्यांना पावडर इच्छा नाही तर अशांनी टॅबलेट, दोन टॅबलेट सकाळी एक आणि संध्याकाळी दोन टॅबलेट जरी ऍक्टिव्हेटेड फायबरच्या घेतल्या तरी तुमचं पंचवीस ते तीस ग्रॅम जे आपल्या फायबरची गरज आहे अशा कंडिशनमध्ये ती तुम्ही पूर्ण करू शकता. ओके, त्यानंतर आहे जीवनसत्वे पण लागतात, जसं इथं मी बोललो अँटीऑक्सिडंट. ओके, अँटीऑक्सिडंट बघा, इथं दिसतं तुम्हाला. हे अँटीऑक्सिडंट कोण पूर्ण करू शकतं तुमचं? मल्टीव्हायटमिन. इथं मल्टीव्हायटमिन दिले, तीन टॅबलेट सकाळ, दुपार, संध्याकाळ. आणि जीवनसत्वे, व्हायटॅमिन्स आणि मिनरल्स टोटल बावीस, आता तेवीस, तेवीस व्हायटॅमिन्स आणि मिनरल्स, अठरा व्हायटॅमिन्स आणि बाकीचे तुमचे सहा प्रकारचे मिनरल्स हे मल्टीव्हायटमिन मधून मिळते. तुम्हाला तेवीस प्रकारचे वेगवेगळे व्हायटॅमिन्स आणि मिनरल्स खायचं म्हणलं ना, रोज सगळे फळं खावे लागतील, सगळे भाजीपाले खावे लागतील, कारण प्रत्येक भाजीपाल्यामध्ये घटक वेगळा आहे, व्हायटॅमिन्स वेगळे आहे, मिनरल्स वेगळे आहे. फॉर एक्झाम्पल गाजर व्हायटॅमिन ए, निंबू व्हायटॅमिन सी, हरभरा vitamin E, mushroom vitamin D. मग आता सगळे फळं किंवा भाज्या आपल्याला खाणं शक्य आहे का? कॅल्शियमसाठी वेगवेगळे सोर्स आहे, मॅग्नेशियमसाठी वेगळे सोर्स आहे, पोटॅशियमसाठी केळी खावं लागेल. मग हे शक्य आहे का डेली खाणं आपल्याला? हे समजून घ्या. हा, हॅलो, हे समजून घ्या, हे सगळं शक्य नाहीये. म्हणून आपण ऍज अ सप्लिमेंट, आणि तेही गुड क्वालिटी सप्लिमेंट, ज्याच्यात तुम्हाला फायटोन्युट्रिएंट्स आणि अँटीऑक्सिडंट पण मिळतात. अँटीऑक्सिडंट खायचं म्हटलं ना, तुम्हाला एवढे महागडे भाजीपाले खावे लागतील, तेव्हा तुमची गरज पूर्ण होईल. सो हे एवढं गुड सोर्स आहे मल्टीव्हायटॅमिनचं. सकाळ, दुपार, संध्याकाळ अशा तीनच टॅबलेट तुम्हाला घ्यायचे आहेत. ओके, यस. त्यानंतर आहे भरपूर पाणी आणि द्रव आहार. सोबत आपण देत असतो कॅल्शियम आणि जॉईंट सपोर्ट. ओके, कॅल्शियमची गरज पॅरालिसिस पेशंटमध्ये जास्त असते. ओके, जॉईंट सपोर्ट मधून आपल्या हाडांना, आपल्या जे काही हाडांमध्ये, दोन हाडांमध्ये लिगामेंट असतो, त्यात जे काही ग्लुकोसामाइन नावाचा घटक असतो कार्टिलेज मध्ये, तो वाढला तर आपली स्ट्रेंथ वाढेल, मसल्स वाढेल. त्यामुळे जॉईंट सपोर्ट आणि कॅल्शियम पण तुम्ही यूज करू शकता. टाळायच्या गोष्टी काय आहेत? तेलकट, तुपकट, तळलेले पदार्थ टाळा. साखर, मिठाचा वापर, पर्याय प्रक्रिया केलेले processed food, fast food, okay, junk food हे टाळा. मद्यपान व धूम्रपान संपूर्णपणे तुम्हाला टाळायचं आहे. या गोष्टी तुम्हाला अवॉइड करायच्या आहेत. Yes, welcome to wellness. Okay, व्यायाम हा सगळ्यात महत्वाचा पार्ट राहील पॅरालिसिस पेशंटसाठी. ओके, फिजिओथेरपी पण त्यात सांगितलेली आहे. आपल्याकडे काही व्हिडिओ आहे, मी पॅरालिसिस पेशंटना ऑलरेडी पाठवून ठेवलेले काल. ओके, सगळ्यात महत्वाचा पार्ट आहे हालचाली, वर्कआउट. शरीरातील हालचाल परत मिळवण्यासाठी, स्नायूंना बळकटी देण्यासाठी. ओके, आणि खूप वेळ बसून राहण्यामुळं जे शरीरात गुंतागुंत होते ती टाळण्यासाठी उपयोगी पडतो आपला व्यायाम, डेली आपण जे करतो आहे. ओके, सो हे प्रत्येक पाणी करायचं आहे. येस, सो अशा पद्धतीने हा सेशन होता. आता आपण रिझल्ट घेऊया. आपल्याकडे अप्रतिम असा रिझल्ट आहे. मंगेश निफाडे सर.